नमस्कार मित्रांनो, the live weather YouTube चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. राज्यामध्ये काही ठिकाणी सध्याच्या काळात आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला भेटत आहे. या सॅटेलाईट इमेजमध्ये पाहू शकता, सध्याच्या काळात आपल्या राज्यामध्ये काही जिल्ह्यांमध्ये तुरळक स्वरूपाचा पाऊससुद्धा सकाळपासून पाहायला भेटत आहे. सध्याच्या काळातले जर आपण हवामान प्रणाली तुम्हाला सांगितल्या तर इकडे उत्तर प्रदेशवर सायक्लॉनिक सर्क्युलेशन आहे, तसंच एक ट्रफ बनलेली आहे इकडे बंगालच्या उपसागरापासून उत्तर प्रदेशच्या भागापर्यंत, इकडे ओडिसाच्या भागापासून आंध्र प्रदेशच्या भागापर्यंत एक कमी दाबाचा पट्टा बनलेला आहे. या व्यतिरिक्त आपण जर सध्याच्या काळातली सॅटेलाईट इमेज तुम्हाला दाखवली तर तुम्ही पाहू शकता सध्याच्या काळामध्ये मध्य प्रदेशच्या भागावर एक मोठा पावसाचा ढग बनलेला आहे जबलपूर आणि त्याचा आसपासच्या भागामध्ये, आणि याचा परिणाम इकडे विदर्भावर जाणवणं सुरू झालेला आहे. विदर्भामध्ये इकडे नागपूर गोटीचा हा जो काही भाग आहे, कोंढाळीचा आसपासचा जो काही भाग आहे, या भागामध्ये हे पावसाचे ढग आपल्याला येताना दिसत आहे. तुरळक स्वरूपाचा पाऊस या भागामध्ये होत आहे. त्याच काळात आपण पाहू शकता वाशिम आणि त्याचा आसपासच्या भागामध्ये सुद्धा हलकेसे पावसाचे ढग आपल्याला या सॅटेलाईट इमेजमध्ये दिसत आहे. कारंजा आणि त्याच्या आसपास हलके पावसाचे ढग दिसत आहेत आपल्याला आणि मागच्या काही तासांमध्ये या भागात पाऊस सुद्धा झालेला आहे. जर आपण इकडे नंदुरबारचा उत्तर भाग बघितला तर दहागावचा भागमध्ये काही भागात तुरळक ठिकाणी पाऊस होत आहे सध्याच्या काळामध्ये. मुंबईचा भाग बघितला तर मुंबईच्या भागामध्ये सकाळपासून तुरळक ठिकाणी हलकेसे पावसाचे ढग पाहायला भेटलेले होते, पण सध्याच्या काळात मुंबईमध्ये पाऊस होत नाही आहे. त्याच काळात दक्षिण पश्चिमच्या भागामध्ये इकडे सावंतवाडीच्या भागात तुरळक ठिकाणी हलकेसे पावसाचे ढग आपल्याला सकाळपासूनच तयार होताना दिसत आहेत. तर एकंदरीतच राज्यामध्ये अनेक भागामध्ये सध्या ढगाळ वातावरण आहे आणि आज विदर्भामध्ये काही भागामध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. विजेच्या कडकडाटासोबत हा पाऊस विदर्भामध्ये पाहायला भेटू शकते. मित्रांनो, आज दिवसभराचा हवामान अंदाज जर की मॉडेलच्या अनुसार तुम्हाला दिला मी, तर आपण पाहू शकता विदर्भामध्ये आज मॉडेल आपल्याला मुसळधार पावसाचा वातावरण असणार आहे असं वातावरण दाखवत आहे. यामध्ये अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, त्यामध्ये वाशिम आणि यवतमाळ या भागामध्ये आज मुसळधार पाऊस होऊ शकते काही भागामध्ये, अशी शक्यता आपल्याला GFX weather model दाखवत आहे. आणि काही भागामध्ये अतिशय जोरदार स्वरूपाचा पाऊस पुढच्या 24 तासांमध्ये विदर्भातील या भागामध्ये पडू शकते अशी शक्यता पुढच्या 24 तासांमध्ये असणार आहे. कोकण किनारपट्टीमध्ये मुसळधार पाऊस आजही पाहायला भेटणार आहे. पालघरपासून तर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गपर्यंत आज मुसळधार पाऊस पडणार आहे. नंदुरबार आणि धुळ्यामध्ये तुरळक ठिकाणी आज पाऊस पडू शकते. बाकी उरलेल्या महाराष्ट्राच्या भागामध्ये तुरळक स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला भेटू शकते. यामध्ये इकडे बुलढाण्याचा काही भाग असू शकते, जालना, हिंगोली, परभणी, बीड, धाराशिव, सोलापूर, सांगली या भागामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस पडू शकते. हलका पावसाचे सरी या भागामध्ये पाहायला भेटू शकतात. जळगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, पुणे, सातारा आणि इकडे कोल्हापूरच्या भागातही तुरळक ठिकाणी पाऊस पडू शकते. मोठ्या पावसाची अपेक्षा आता सध्या या भागामध्ये दिसत नाही आहे. सध्या आज विदर्भामध्ये असं मॉडेल आपल्याला दर्शवत आहे की काही भागामध्ये मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला भेटणार आहे पुढच्या 24 तासांमध्ये. मित्रांनो, पुढच्या 24 तासाचा विदर्भाचा जर हवामान अंदाज तुम्हाला मी जर दिला तर आज अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, चंद्रपूरचा उत्तर भाग, गडचिरोलीतील काही भाग, वाशिमचा उत्तर भागामध्ये काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडू शकते अशी शक्यता या भागामध्ये असणार आहे. काही भागामध्ये मुसळधार पाऊस होण्याची शक्यता असणार आहे. खास करून अमरावतीचा उत्तर भाग, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या भागामध्ये पुढच्या 24 तासांमध्ये काही ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याची शक्यता असणार आहे. त्याच काळात आपण बुलढाणा, अकोला आणि वाशिमचा भाग बघितला तर या भागामध्ये तुरळक स्वरूपाचा हलका पाऊस होण्याची शक्यता पुढच्या 24 तासांसाठी. उरलेल्या महाराष्ट्राच्या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला भेटणार आहे. हिंगोली, जालना, परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, तसंच इकडे पुणे आणि नाशिक, ठाणे, धुळे, तसंच इकडे नंदुरबार या भागामध्ये हलक्या पावसाची शक्यता आपल्याला दिसत आहे. मोठ्या पावसाची काही मोठी शक्यता दिसत नाही आहे. कोकण किनारपट्टीमध्ये आजही मुसळधार पाऊस पडणार आहे. पालघर, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागामध्ये पुढच्या 24 तासांमध्ये मुसळधार पाऊस होण्याची शक्यता असणार आहे. आज अपेक्षा आहे की विदर्भामध्ये चांगला पाऊस पडणार आहे. काही जिल्ह्यांमध्ये हवामान केंद्राकडून सुद्धा काही जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट आज देण्यात आलेला आहे. तर निश्चितपणे आहे की विदर्भातील काही जिल्ह्यांच्या शेतकऱ्यांना आज दिलासादायक पाऊस असा पाहायला भेटू शकते असं सध्या मॉडेल आणि हवामान केंद्राकडून वर्तवण्यात येत आहे. पण खास करून काही जिल्ह्यांमध्येच असा पाऊस आपल्याला पाहायला भेटणार आहे. संपूर्ण विदर्भामध्ये आज मोठा पाऊस पडेल याची शक्यता सुद्धा कमीच आहे. काही जिल्ह्यांमध्ये विदर्भामध्ये चांगला पाऊस पडणार आहे अशी शक्यता आपल्याला दिसत आहे. तर या व्हिडिओमध्ये आणि या अपडेटमध्ये बस इतकंच. चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन दाबून ऑलला क्लिक करा.